Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, ठाणे कोपरीत असणाऱ्या अष्टविनायक चौकापासून काही अंतर असणाऱ्या मिठबंदर जेठीवरले आपण दृश्य बघतोय. स्वराज्य कट्ट्याच्या माध्यमातून, स्वराज्य झुंबा या माध्यमातून आपण बघतोय. खऱ्या अर्थानं एकीकडे समाजमनाचा कळत ढळत चाललाय, माणसातलं माणूस बदलत चाललाय आणि त्याचबरोबर दुभंगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालण्यासाठी आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती काही माणसं मिळतात, आयुष्य बदलून जातं. अशा स्वराज्य झुंब्याच्या माध्यमातून अनेक आमच्या भगिनींचं आयुष्य बदलून गेलेलं आहे. संसाराच्या गैराडातून स्वतःसाठी काही वेळ देणाऱ्या आमच्या भगिनी मात्र या ठिकाणी आपला आनंदमुक्त झाड बघून मिळत आहेत. गाण्याच्या तालावरती आमच्या झुमणाऱ्या झुंब्याच्या माध्यमातून आमच्या भगिनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. प्रत्येकांच्या मनात आभाळ एवढं दुःख असतं, मात्र ते दुःख विसरून समाजासाठी जगणं आणि स्वतःसाठी जगणं विसरून गेलेल्या आमच्या भगिनी मात्र आज नवीन दिशा आणि नवीन प्रेरणा घेऊन पुन्हा जगण्याची दिशा आणि प्रेरणा शोधत आहेत. कुटुंबाच्या परिस्थितीसाठी आणि कुटुंबासाठी अहोरात्र काम करणारी स्त्री, तुमचा डब्बा आमचा डब्बा आणि तुमच्या कुटुंबाला आपल्या मुलांना नवीन दिशा, नवीन प्रेरणा आणि नेहमीच एक वेगळ्या शैलीमध्ये बघणारी ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून सर्व आहे आणि ती आहे म्हणून घाला आला आकार आहे अशा समजणाऱ्या आमच्या स्त्रीच्या सकारात्मक कलागुणांना वाव देणारा स्वराज्य झुंब्याच्या माध्यमातून आपण एक क्षणचित्र बघू शकतो. आयुष्यामध्ये आपण किती खटाटोप केली, किती जरी परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला तरी मात्र ती या शब्दाचा अर्थ खोल आहे. स्त्रीच्या अबोल मनातल्या भावनांना मात्र कुठंतरी आपणाला ह्या बघायला मिळतोय, म्हणून मनातले आघात काळानं पुसले जातात, पण हृदयातले आघात मात्र कधीच मिटले जात नाहीत. आणि मात्र तोच मात्र स्वराज्य झुंब्याच्या माध्यमातून मनातल्या आघातांना कुठंतरी मूठमाती देऊन पुन्हा जगण्याची संधी आपणाला स्वराज्य झुंब्याच्या माध्यमातून आपणाला बघायला मिळते. इथं प्रेरणा आहे, इथं चालना आहे आणि मनातल्या आघातांना कुठेतरी मुठमाती मिळण्याचं काम इथं बघायला मिळतंय. जरी आपणाला ह्या ड्रेस कोडमध्ये आम्हाला आमच्या भगिनी जरी बघायला मिळत असल्या तर मात्र जगण्याची दिशा आणि जगण्याची प्रेरणा प्रत्येकांची वेगळी आहे. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती प्रत्येक माणसं मिळतात, आयुष्य बदलून जातं. कुटुंबासाठी अहोरात्र काम करणारी, आपल्या मुलांसाठी झगडणारी आणि प्रसंगी आपल्या पतीच्या सुखदुःखात सदैव साथ देणारी स्त्रीचं एक वेगळं या ठिकाणी आपणाला क्षणचित्र वेगळं, खऱ्या अर्थानं प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये एक वेगळं पण आपणाला जाणवायला मिळतं. म्हणून नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून ठाण्याच्या अष्टविनायक चौकापासून मिठबंदर जेटीवर लागणारा स्वराज्य कट्ट्याच्या माध्यमातून, स्वराज्य कट्टा ही एक अशी सामाजिक संस्था आहे की तिथं प्रत्येकांच्या मनाला एक वेगळी संकल्पना, वेगळी चालना देणारी संस्था मात्र खऱ्या अर्थानं इथं प्रत्येकांच्या मनाला एक वेगळी लय देणारी संस्था. आणि म्हणून स्वराज्य झुंब्याच्या माध्यमातून गेले अनेक सामाजिक विविध क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं उल्लेखनीय नाव आहे अशा स्वराज्य सामाजिक संस्था, स्वराज्य सामाजिक कट्टा, स्वराज्य झुंबा या माध्यमातून आपण एक क्षणचित्र बघू शकतो. आज यांच्या चेहऱ्यावरचा जरी आनंद आपणाला बघायला मिळत असेल तर मात्र प्रत्येकांच्या चेहऱ्यावर दुःखांची छटा जरी असेल तर मात्र आपलं दुःख लपवत समाजासाठी, कुटुंबासाठी झटणारी आमच्या भगिनी यांच्या भावना आहे ते खऱ्या अर्थाने काही वेगळ्या आहेत. आणि म्हणून हा दिवस आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा देईल, प्रेरणा देईल आणि त्याबरोबर एक जगण्याची दिशा देईल. आणि म्हणून स्वराज्य झुंबाच्या माध्यमातून ठाण्यातल्या मिठबंदर जेटीवर हा रंगलेला हा अतिशय सुंदर असा एकरूप असा हा कार्यक्रम तुमच्या आमच्या मनाला आणि त्याच बरोबर मनोहर चव्हाण यांची संकल्पना, प्रेरणा सविता चव्हाण यांची संकल्पना असेल, ही खऱ्या अर्थाने महिलांना संकल्पना संजीवनी देणारा हा सकारात्मक ऊर्जा देणारा हा एक आगळा वेगळा स्वराज्य झुंबाच्या माध्यमातून प्रेरणा देणारा क्षण तो नक्कीच तरुणांना प्रेरणा देतोय, पण त्याबरोबर आमच्या महिला भगिनींना सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा देतोय. म्हणून आजचा दिवस आहे तो तुमच्या आमच्यासाठी खास आहे असा म्हणावा लागेल. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे. या झुंब्यासाठी प्रत्येकांना या ठिकाणी ट्रेनिंग देणाऱ्या टीचर सुद्धा आपण बघतोय, हेच वेगळं पण म्हणावं लागेल.
पीछे मुड़ के चली कहाँ ऐसे उड़ के, हो तुमसे अच्छा कौन।